हे बाय हे बाय हे बाय हे बाय हे बाय कसे धाव राहिले बा. हे बाय हे बाय हे बाय हे बाय हे बाय कसं मारले बाय. हे बाय हे बाय हे बाय याच्या हातात. हे बाय हे बाय हे बाय अरे शपथ रक्त ना. हे बाय हे बाय हे बाय रक्त. चला चला आता पोलीस स्टेशनला, आता पोलीस स्टेशन चला. हा हा हे दे काय आलं? कोणी कोणी दाखवा. हे बाय हे बाय एकशे बारा. तू कर तू कर थांब. हा तू बहीण धरली काय? हा आई याची कंप्लेंट आहे ना करून ठेवलेली पोलीस स्टेशनला. काय हे वेगळं आळ घेणार आहे, याची करून ठेवली. हा ना तू तू पण आमच्या पोरीला धरलं. या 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 लहान पोरांनी आमच्या पोरीला धरलं. तुझ्याकडे पोरी, मग आमच्याकडे पोरी नाही का? पण हे खोटं बोलू नको, पोरीला मध्ये नको घेऊ. हा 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 ना हा धरली. हा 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 अजून तिला फोन करते ना तू, ते फोन करते ना तू. हा हा तिला फोन करते ना तू इथून काय चाललंय काय नाही. हा हम्म हा बदरली काय पोरगी? हा बर बर हा दे. हा कुठं
अरे त्या पोरीला दवाखान्यात पळवा.
काय आलं?
तिला लय कसं लय जोरात हाणले मम्मीला, तिथं झालेलं लय जोरात हाणले त्यांनी.
हाणलं कोणी? हाणू दे हाणू दे. काळ्याने हाणलं ना, काळ्याने ते यांनी. बर बर हा हा नाही नाही थांब, राहू दे, थांब थांब राहू दे. तू ओरडू नको, तू ओरडू नको, ओरडू नको तू.
अरे तिने मला घराच्या पायात घालून आणलंय माझ्या.
अगं अरे राहू दे, थांब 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 वय थांब.
अरे बाई सुंदर राहायला लागले.
अगं अगं तुला टेन्शन येत आहे, तू ओरडू नको.
अरे
ते हे वेगळं राहीन, हे बाजूला राहीन, ते बाजूला राहीन, हे बाजूला राहीन, हे बाजूला राहीन.
अरे दवाखान्यात न्या रे.
अगं बस ना, गप बस ना, बस गप.
अरे दवाखान्यात अरे माझ्या सुना.
आई आई गप आई. हा मग आमच्या पोरीला धरलं तू, तू आणि तो भावाने आमच्या पोरीला धरलं.
मग आम- अरे तुझी बायको, तुझी भावजाई तिकडे डोंगरात राहिली. हा. आणि मग तिथं त्या बायकोला पाहायला आला तिथं.
साहेब, तुम्ही कोणाला भीती नाही आम्हाला माहिती आहे. तुम्ही कोणाला भीती नाही ना ते माहिती आहे आम्हाला. ती पोरगी इथं पाणी टाकायला आली तर ओढली तुम्ही आत्ता. हा, तू तो पोरींनी तो पोरांनी ओढलं आमच्या पोरीला पाणी टाकायला आली तर. हा हा आहे ना, आहे, याचा पुरावा आहे, आहे पुरावा. हा, भांडे घासीत होती ती पोरगी भांडे, तर तो लहान पोर घेऊन तिला म्हटलं काहीतरी, ओढलं तो गप. हा हा, ए आई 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 उठ आहे आई. ए धने आहे, ए पोऱ्या धर रे, धर धर.
म्हणून तुला रग लागली.
तुम्ही काही काही चावा घालता, काही बोला तर काही कळायला पाहिजे तुम्हाला.
हा. बर का?
थांब थांब, होऊ दे. अरे तसं नाही बाबा, हे पोलिसांना पैसे देते.
जाऊ द्या, पण असं काही नाही.
अरे धर ना, ए वहिनी धर ना. अरे बाय माणूस आहे तू, तू पाहत राहिली. हा
सगळं राजड घाबरतोय जसं यांना कोण नाही आलं
हा
नाही, खाली बस.
मदतीला. नाना का आरडू आरडू सांगितलं मी आलो अक्का तसं राजोड्या.
हा हम्म
खाली तस, अरे धन्य तस
हा
खाली बसा.
जाय पटकन ॲम्ब्युलन्सला फोन फोन लाव. ए संदीप्या मोबाईल दे तुझा, ॲम्ब्युलन्सला फोन लाव.
नाही, पण म्हातारे दवाखान्यात नेऊ चला योगेश.
हा नाही नाही होऊ दे,
akole तालुक्यातील कळस बुद्रुक गावात दोन गटात किरकोळ कारणातून लाकडी दांडक्यांनी भयानक मारहाण झाल्याची घटना घडली आहे. akole पोलीस ठाण्यात प्रसाद शांताराम गवांदे यांच्या फिर्यादीवरून जयंत बाळू गवांदे, बाळू जानकू गवांदे, आदित्य बाळू गवांदे, रेखा उर्फ सविता बाळू गवांदे या चार जणांवर भारतीय दंडसंहिता कलम बी एन एस दोन हजार तेवीस नुसार एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, तीन पाच, तीनशे बावन्न अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दोन्ही कुटुंबात नेहमीच वाद होत असतात, त्यातून भविष्यात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे akole पोलिसांनी या दोन्ही कुटुंबावर कडक कारवाई करून त्यांना समज देण्याची गरज आहे. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून घटनेचं गांभीर्य त्यातून दिसून येते. या घटनेत ओंकार गवांदे हा गंभीर जखमी झालाय. akole टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
मला बेदम मारहाण करण्यात आली. माझ्या मम्मीला लय मारलं, आजीला पण लय मारलं त्यांनी. ते लोक चांगले नाही, ते म्हणते तुमच्या घरात सापसुडी, तुम्हाला जिवंत नाही ठेवणार. आम्ही पोलिसांना नाही घाबरते, धमकी देते ते. मला भीती वाटते लय.
रडू नको.
काय झालं त्यावेळेस? तू प्रत्यक्ष दर्शनी होती त्यावेळेस काय घडलं
ते मारलं त्यांनी लय.
तुझे काय इच्छा म्हणजे?
मी भांडे घेऊन गेले होते तिथं, ते ते दारुडे माणूस तिथं होता उभा, तो मुतत होता तिथं. आणि ना मी त्याला विचारलं की तू तुम्ही इथं कोण आहे म्हणलं, अंधारात इथं दिसलं नाही मला. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही इथं काय करताय? मग ते ना दुसरे हे काळूभाऊ आला, मला म्हणे माझी जागा आहे, मी काही करीन. त्यांनी मला लय हाताला धरलं, कानाखाली मारली, खाली पाडलं, मी आरडले जोरात. मग पप्पा आले, मग पप्पा ते पळून गेले तिकडं त्यांच्या घराकडं. मग पप्पा त्यांना जाब विचारायला गेले तर त्यांनी लगेच हाणायला सुरुवात केली.
नमस्कार, मी प्रसाद गवंदे, राहणार कळस बुद्रुक, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या शेजारी राहणारे जे म बाळू जानकू गवंदे, त्यांची पत्नी सविता बाळू गवंदे, त्यांचा मुलगा जयंत बाळू गवंदे आणि आदित्य बाळू गवंदे, या चौघांचा यांचा दारूचा व्यवसाय आहे, तसेच गांजाचाही व्यवसाय आहे. साधारण दोन वर्षापासून आम्ही ह्या गोष्टीसाठी त्रस्त आहोत. वेळोवेळी आम्ही ग्रामपंचायत तसेच पोलीस स्टेशन तसेच इतर पाटील साहेब वगैरे जे कोणी असेल का जे याच्यात मध्यस्थी करू, ज्या ज्या शक्य त्या त्या माणसांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. एकदा आम्ही आमदारांशी पण फोन केला होता का आम्हाला ह्या गोष्टीचा चर्चा होतं, पण कोणीच आम्हाला आजपर्यंत न्याय दिला नाही ना त्यांच्यापर्यंत कोणी गेलं नाही. तर ह्या वर्षाचा दोन दोन वर्ष ह्याचा मी त्रास घेतो आहे, माझं कुटुंब त्रास घेत आहे. हे आज माझ्या भावाच्या मुली आहेत, सहावी सातवीला जातात, हे आठ सातवीला जाते, यांच्यापेक्षाही दोन मुले आहेत बारीक जे घरी आहे. यांचे जे ज्यांचा धंदा आहे त्यांचं आणि माझं घर घराला घर खेटून असल्यामुळं रात्रीचे अकरा बारा या वेळेत कोणतेही दारू घेण्यासाठी ग्राहक येतात तर ते चुकून आमच्या घरामध्ये येणार कधी, किंवा आमच्याकडे बाई माणसांकडे दारू मागणार. कधी कधी आम्ही घरी नस नसायचो, ह्या मुली घरी असायच्या, ह्या याच्यामुळे आम्ही त्रस्त झालो होतो. जिथं नाही तिथं आम्ही ह्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा केला, पण कुठंच नाही आमचं समाधान झालं. शेवटी आता दीड महिन्यापूर्वी डी वाय एस पी साहेबांकडेही या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा केला होता. त्यांनी आश्वासन दिलं होतं यांच्यावर व्यवस्थित गुन्हे वगैरे दाखल करू. आणि त्यापैकी आम्ही आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा ह्या बाईवर आम्ही केसेस टाकलेले आहे किंवा मग त्यांचा त्रास झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे, तर त्या बाईनी तिच्या पोरीचा सहारा घेतला किंवा ती बाई असण्याचा सहारा घेतला. प्रत्येक वेळेस ती बाई पण असण्याचा सहारा घेत गेली आणि माझ्यावर पण खोटे गुन्हे गे करत गेली, माझ्या भावावर पण खोटे गु गुन्हे केलेले तिने. तर दीड महिन्यापूर्वीच ना आम्ही डी वाय एस पी साहेबांची गाडी घेऊन आहे ना, तर त्यांना सांगितलं होतं आम्ही, साहेब ही बाई आम्ही हिचं काही गुन्हा जर झाला, आम्ही पोलीस स्टेशनला जर गेलो तर ती तिथं बाई असल्याचा फायदा घेते आणि आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केले. मग असं तर न्याय कोणालाच मिळणार नाही ना. ज्याचा जो जो व्यक्ती त्रस्त आहे, ज्याच्यावर अन्याय झाला आहे, मग त्याच्यावर एखाद्या पुढच्या बाईनी काहीतरी गुन्हा दाखल करणे, बाई असण्याचा फायदा घेणं, बाई ही खूप स्व स्वर्गहून सुंदर गोष्ट आहे. पण काही अशा बायांमुळं, संकट विघातक बायांमुळं बाई स्त्री ही बदनाम झालेली आहे. अख्ख्या कळस गावांनी अख्ख्या कळस गावांना या बाईने त्रस्त करून सोडलेले आहे. ह्या बाईवर चौदा प्रकारचे गुन्हे आहेत. ह्या बाईवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत, घरफोडीसारखे गुन्हे आहेत ह्या बाईवर. तरी पण आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही ह्या बाईची तक्रार केली त्यावेळेस आम्हाला इथून मागं कधी सहाय्य भेटलं नाही. आणि इथून मागं जर सहाय्य दिलं असतं, गावच्या पाटलांनी जर दारू बंद केली असती किंवा संबंधित दारू बंद कमिटीने दारू बंद जर केली असती तर आमच्यावर आज असा हल्ला झाला नसता. आज माझं कुटुंब हे मरणाच्या दारात पडलेलं आहे. अक्षरशः माझी आई सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाची आई आहे माझी, तिनं खड्ड्यात लोटून तिच्यावर बसून त्या बाईने मारलेलं आहे. तिला छातीला सूज आलेली, तिची करंगोळी फ्रॅक्चर झालेली आहे. माझ्या भावाच्या बायकोला हात इथं मनगटावर मोडलेलं आहे, मनगट मोडलं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत माझ्या भावाच्या याच्यावर धारदार कोणत्या तरी शस्त्रांनी त्यांनी वार केले, क त्याला सात आठ टाके पडले. नगरला ते ॲडमिट आहे. माझं पण पायावर जे आहे, पायावर त्यांनी फटका मारलेला आहे, मला पण चालता येत नाही. तर आम्ही न्याय इथून मागं कोणाकडे घ्यायचा होता? इथून मागं जर आम्हाला न्याय जर मिळाला असता ना, आज माझ्या भावाचं रक्त सांडलं नसतं, आज आज माझी आई मरणाच्या दारात उभी नसती. काय कोणी पण गोरगरीब जर आलं ना, हे पोलीस स्टेशनला साहेबांना एवढीच विनंती आहे का त्यांना न्याय देत जा, वेळेवर त्यांची तक्रार घेत जा. पुढच्या माणसाने काही दुकान काही दुकान जरी मांडलं ना त्याचं का असं होतं तसं होतं, पण त्यांच्या जो डोळ्यात खरापणा असतो ना तो तुम्ही पारखत जा. तुम्हाला दिसतो तो त्यांचा डोळ्यातला खरापणा, पण तुम्ही कधीच ओळखून घेतलं नाही. मग का ओळखून घेतलं नाही याचा आम्ही नाही प काही सांगू शकत. पण तुम्ही तो आज तुम्ही आम्ही तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहे आणि आम्ही तुमच्या भरोश्यावर इथे येतो. आत्तासुद्धा साहेबांसमोर ती बाई म्हटली, तू जर हिजाडा असल्यासारखा काय लपतं म्हणे पोलिसांच्या आडून, मर्दासारखा खेळ. म्हणजे ती जर पोलीस स्टेशनपाशी आपल्या साहेबांसमोर जर असं बोलत जर असेल तर ती घरी किती त्रास देत असेल. कळस बुद्रुकमधल्या प्रत्येक पोरांना पोराला या बाई ही बाईची वस्तुस्थिती माहिती आहे. ह्या बाईचे म्हणजे आता सांगत नाही, ही बाई माणसाला लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, ती नाही बोलू आपण, कारण स्त्रीचा सन्मान करणं हे फुले शाहू आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि आम्ही त्यांच्या तत्वांच्या पुढे जाणार नाही कधी. फक्त बाई माणूस असण्याचा फायदा कधीच घेऊ नये. स्त्री ही फार सुंदर गोष्ट आहे संसारातली, ह्या जगातली फार सुंदर गोष्ट आहे. आणि पोलिसांनी पण अशा स्त्रियांना त्यांची स्त्री असण्याचा फायदा घेऊन देऊ नये. वेळेत तक्रार दाखल के करावी, वेळेत सगळे काही करावं, वेळेत सगळं जर झालं तर वेळेत प्रत्येकाला न्याय मिळेल, असं कोणीच न्याय वाचून वंचित राहणार नाही. आज त्यांच्यावर सकाळी आम्ही पोरी सकाळपासून रात्री बारा एक वाजल्यापासून जसे आम्ही सुगाव च्या तिथं होतो. सुगावला तिथं रक्तस्राव जास्त झाल्यामुळे त्यांनी रेफर लोणीला केलं. रात्री पहाटे तीन वाजता माझ्या कुटुंबाला लोणीला रेफर केलं. आज रात्रीपासून ह्या मुली झोपलेल्या नाही आहेत, भयभीत अवस्थेत आहे. लाकडे काठे कशा कशाने आम्हाला अंधारात मारलेलं आहे. तर झालं काय प्रकार, ही माझी पुतणी आहे. माझं आम्ही रात्री साडेदहाच्या नंतरच जेवण करत असतो. मी कामधंद्यावरून येत असतो संगमनेरवरून, आणि ही जेवण झाल्यानंतर जेव्हा ती खरकटं पाणी घराच्या पाठीमागं टाकायला गेली, आम्ही भांडे दु धुंडे भांडी सगळं आम्ही घराच्या पाठीमागं करत असतो. आणि ती टाकायला गेली असताना तिथं तो जो दारू घेण्यासाठी जो व्यक्ती आला होता, तर त्या व्यक्तीला व्यक्तीने तिथं तो लघवी करत होता. आणि लघवी करत असताना ते हिनं बघितलं अचानक अंधारामध्ये, ती बोलली कोण आहे, तर त्याने काही उत्तर दिलं नाही. मग तिला कळलं, दिसलं का तो लघवी करू राहिला. ती म्हणे इथं लघवी करण्याची जागा आहे का इथं? तर तिथं तो आरोपी जो आहे जयंत गावंदे, हा तिथंच शेजारी बसलेला होता दारू विकीत. आणि त्याने ते ऐकलं, तो म्हटला का ही माझी जागा आहे म्हणे, माझ्या जागेत तो मुतल हगल उघडा फिरल, तुम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तर मग ही बोलली, मग ती ते आमच्या जागेकडं का बघून ते लघवी करू राहिले? तर त्या दारू पिलेला होता तो, खूप खूप दारू पिलेला होता. त्यांनी तिचे हात पकडला, पुढं खेचली. हे बघा तिला इथं लागलेले पायाला, पायाला दोन्ही बाजूने लागले तिला. आणि तिला खेचल्यानंतर तिच्या म्हणजे याला मारलं तिने, कानाखाली मारली.
काय ना.
कानाखाली मारल्यानंतर ती म माझी पुतणी जी आहे ती ओरडली ओरडली. आम्हाला वाटलं तिने काही म्हणजे कधी कधी आमचं कुत्रं पण जे आहे बारीक, ते बारीक पोरांचे कपडे ओढत असतात, ते ओरडतात. आम्ही ह्याच गोष्टीवर आवलो म्हणजे शंका घेतली का कुत्र्यांनी तिला म्हणजे असं पकडलं वगैरे. पण ती जेव्हा जोरजोरात ओरडली तेव्हा आम्ही आमचंही जेवणच चालू होतं, तिचं पहिलं चा जेवण झालं म्हणून तिनं तिचं ताट उचलून घराच्या पाठीमागं नेलं होतं. तर आम्ही पटकन उठलो आणि मी पण दुसऱ्या खोलीत असल्यामुळे मला ते घरचे घरचे पळताना दिसल्यामुळे मी पण त्यांच्या मागं पळालो. ती म्हटली का काळूदादानी माझा हात ओढला आणि मला मारलं. तर मग तेवढं तो तिथून तो पळाला, तिथून पळाला तर त्याच्या घराकडे गेला. मग आम्ही पण काय केलं, काळूदादा ही बोलली काळू काळूदादा आणि अजून कोणतरी माणूस होता. मग आम्ही पटकन पळून त्याला पकडण्यासाठी, त्या माणसाला पकडण्यासाठी त्यांच्या घराकडे असं राऊंड मारून पटकन गेलो. तर त्यांनी तिथं आम्हाला विचारलं कोण माणूस होता, काय होता. तर त्यांनी तिथं शिवीगाळ तर केलीच, मारहाण पण केली. मारहाण कशी केली हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, हे सांगण्याची गरज नाही. तुम्ही बघा, हे अमानुषपणे म्हणजे इतकं पण दारूची बुद्धी एवढी आहे ना, ती त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी आमच्या बारीक बारीक ह्या बारीक बारीक पोरांना यांची आता मी कपडे काढून दाखवू शकत नाही, कपडे काढून दाखवू शकत नाही, तर त्यांना मारलेलं आहे. ही पोरगी आहे, हिलाही पण मारलेलं आहे. पाटील साहेबांना वेळोवेळी मी सांगितलं होतं, जर पाटील साहेबांनी वेळेत जर आवर घातला असता ना या गोष्टीचा, तर आज माझ्या मुलींना, माझ्या लेकींना ही गो वेळ बघायची. आज माझ्या मुली दारू दारूच्या कचाट्यात सापडलेल्या आहेत. माझ्या दारूमुळे माझ्या स घरावर संकट आलेले, उद्या तुमच्या पण येईल. हा तालुका लवकरात लवकर आमदार साहेबांनी सुधारवला पाहिजे. आणि तर आता त्या गो गोष्टीवर थोडे थोडे कलम लावलेले आहेत, तर माझी आई वगैरे जे आहे ते पूर्णपणे फ्रॅक्चर आहे, हात वगैरे फ्रॅक्चर आहे, म, फुफ्फुसावर त्यांचे सु अ, छातीला सूज आलेली आहे, लघवीच्या ठिकाणी त्या मुलांनी लाता मारलेल्या आहे. अक्षरशः माझ्या आईला अ, म, अ, याच्यामध्ये अ, चरामध्ये पाडून ती बाई वरून बसलेली आहे, तोही फोटो माझ्याकडे आहे. आणि ती गावभर सांगत हिंडली का त्या दोघी जणी सासू सुनांनी मला चरात पाडून मारलं. म्हणजे एवढं खोटंपणा, एवढं खोटंपणा जर पोलीस स्टेशनला जर चालत जर असेल ना तर याचा कुठेतरी विचार करावा लागेल. न्याय मिळवण्यासाठी जर एवढं जर रडावं लागत असेल, एवढं जर रक्त सांडत जर असेल ना, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नाही आहे, एवढंच मी सांगेल.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.